दुःख हे निराशाजनक आहे. दुःखाचा कपिलाने सांगितलेला मूळ अर्थ म्हणजे अशांतता, क्षोभ. सुरुवातीला त्याला आध्यात्मिक अर्थ होता. नंतर त्याला यातना व खेद असा अर्थ प्राप्त झाला. हे दोन अर्थ एकमेकांहून फार भिन्न नव्हते, ते निकटसंबंधी होते. अशांततेमुळे यातना व खेद निर्माण होतो. लवकरच ह्या शब्दाचा अर्थ सामाजिक व आर्थिक कारणामुळे होणाऱ्या यातना व खेद असा झाला. भगवान बुद्धांनी खेद व यातना ह्या शब्दांचा उपयोग कोणत्या अर्थी केला? 8. भगवान बुद्धांच्या एका प्रवचनावरून असे स्पष्ट दिसते की दारिद्र्य हे दुःखाचे कारण आहे ह्याची त्यांना पूर्ण जाणीव होती. त्या प्रवचनात ते म्हणतात, भिक्खू हो, ह्या जगातील स्वच्छंदी माणसांना दारिद्र्य ही दुःखकारक गोष्ट वाटते काय? होय भगवान. आणि जेव्हा मनुष्य गरीब असतो, गरजू असतो, विपत्तीत असतो, तेव्हा तो कर्ज काढतो, हे सुद्धा दुःखद आहे काय? भगवान, खात्रीने. आणि जेव्हा तो कर्जबाजारी होतो तेव्हा तो उसनवारी करतो, हे सुद्धा दुःखद आहे काय? भगवान, खात्रीने. आणि जेव्हा रक्कम चुकती करण्याचा समय येतो तेव्हा तो ती देत नाही आणि म्हणून धनको त्याला तगादा लावतात, हेही दुःखद आहे काय? भगवान, नक्की. आणि तगादा लावूनही तो देत नाही तेव्हा ते मारपीट करतातही, हे पण दुःखद आहे काय? खात्रीने भगवान. आणि मारपीट करूनही तो रक्कम देत नाही तेव्हा ते त्याला बांधतातही, हे पण दुःखद आहे काय? होय भगवान. अशा तऱ्हेने भिक्खू हो, गरिबी, कर्ज, उधारी, तगादा लावला जाणे, मारपीट होणे आणि बंधनात पडणे ही सर्व इहलोकातील स्वच्छंदी माणसाची दुःखे आहेत. ह्या जगात गरिबी आणि कर्ज ह्या दोन फार दुःखद गोष्टी आहेत. ह्यावरून असे ध्यानात येते की भगवान बुद्धांची दुःखाची कल्पना ही भौतिक स्वरूपाची होती. नमो बुद्धाय.